घेऊयात. क्लचमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, तो क्लच चेक करून घेऊयात आणि मग ड्रॅगवरती जाऊयात. Big day, it is a big day. कारण जर सहा नंतर drag मारायला गेलो आणि अंधार पडला तर ते लोक मला अलाउड नाही करणार, कारण आपल्या गाडीला लाईट नाही आहे पुढे. सगळं फिनिश आहे यार, सगळं खतम, फिनिश, कारोबार संपलाय. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. आजचा दिवस आहे रविवार, तेरा एप्रिल, सर्वात मोठा दिवस बहुतेक आयुष्यामधला, कारण एकाच दिवशी होणाऱ्या दोन कॅटेगरीची रेस आपण दोन्हीमध्ये पण खेळतोय. नवीन गाडी जवळजवळ अठराशे एकोणीसशे किलोमीटर चाललेली, अजून एकदाही दोनशे प्लस गेलो नाही या बाईकवरती, कारण खूप नवीन आहे, मॉडिफाईड आहे, जास्त काही काम करता नाही आलं बाईकवरती. बट एक आहे होप्स की जो टाईम मला हवा आहे, ट्रॉफी सेकंडरी, पहिला जो असतो तो असतो टाईम, की जो मला टाईम हवा आहे, मला टेन्समध्ये यायचं आहे. Yes, ten point seven, ten point eight, ten point nine, it can be anything. हा टाईम आला तर ट्रॉफी पण हंड्रेड पर्सेंट येण्याचे चान्सेस आहेत, बट हा टाईम मारायचा आहे. येस, त्यासाठी पूर्ण धावपळ. गाडी आता अनलोड केलेली आहे. आजचा दिवस थोडा मोठा, व्लॉग पण थोडासा मोठा होईल, कारण शूट करण्यासाठी खूप जास्त लोक नाही आहेत बरोबर. तर सिम्पल करूयात, गाडी आणूयात, कोलसाट करूयात, थोडीशी गाडी झाडून घेऊयात, पुसून घेऊयात. क्लचमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, तो क्लच चेक करून घेऊयात आणि मग ड्रॅगवरती जाऊयात. Big day, it is a big day.
Your mind. Been needing for so long, under your control. I die just to love you one more time. When you hold me with your eyes, oh, it burns me up inside. It's like fire, it's like fire. Oh, I'm fighting for my life. Just one touch and I'm alive. It's like fire.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
ओके, आता आपली सी फायची कॅटेगरी म्हणजे डेटोनाची कॅटेगरी संपली, ज्याच्यामध्ये आपण आपली स्ट्रीट ट्रिपल आर एस उतरवली होती. कॉम्पिटेटिव्ह होती खूप कॅटेगरी, मस्त मजा आली. कारण बाहेर आपण कुठे बाईक चालवली नव्हती, रोडवरती वगैरे किंवा ट्रॅफिकमध्ये वगैरे कुठे चालवली नव्हती. डायरेक्ट ड्रॅगवरती जेवढं पोटेन्शियल आहे तेवढं मारून टाकलं. तरी आपण पाचवे आहोत आणि एकदम मायनर फरक आहे, म्हणजे मिली सेकंडचा मिली सेकंडचा फरक आहे. पाचवा सहावा आहोत आपण, which is very good time. Wind खूप जास्त आहे आणि म्हणजे आत्तापर्यंत तरी त्या कॅटेगरीपर्यंत विंड खूप जास्त होती, त्यामुळे टायमिंग थोडा कमी आला, जास्त आला, बट शिफ्टिंग चांगली झाली, बाकी ओव्हरऑल गोष्टी चांगल्या झाल्या. आता त्याचा सगळ्यांचा फायदा आपल्याला उचलायचा एफ वनच्या कॅटेगरीमध्ये. येस, होणार असंही आता की रात्र होण्यासाठी आली आहे, साडेपाच वाजलेत. कारण जर सहा नंतर drag मारायला गेलो आणि अंधार पडला तर ते लोक मला अलाउड नाही करणार, कारण आपल्या गाडीमध्ये लाईट नाही आहे पुढे आणि मग डिस्क्वालिफाय व्हावं लागेल. त्यामुळे आत्ताच जाऊन भले हायाबुसा हायाबुसा त्यांच्या बाजूला उभं राहून का होईना drag मारून विषय संपवून टाकायचा. आणि जसा जसा लॉन्च जसा टायमिंग सी वन सी फायच्या कॅटेगरीमध्ये तसं झालं तर मग ट्रॉफी कन्फर्म आहे एफ वनमध्ये. येस, आपण दोन एंट्रीसाठी टाकले होतं की सी फायमध्ये आपली चांगली प्रॅक्टिस होईल, जिकडे आपल्याला कळेल आपण कुठे चुकतोय, काय करतोय, त्याचाच फायदा आपल्याला एफ वनमध्ये होईल. येस, हे बघा, ही अशी अवस्था आहे काहीतरी. एफ वनची रेस बाकी आहे, drag बाकी आहे, वेली बाकी आहे आणि पावसाचे ढग सगळे भरलेत आणि नाईन्टी पर्सेंट चान्सेस पाऊस यायचे. जर पाऊस आला drag race कॅन्सल. पावसात तर काय जमणार नाही, जमणार नाही म्हणजे होऊन देणार नाहीत. Drag बाकी अजून एफ वन ज्या कॅटेगरीमध्ये जिंकायचे चान्सेस खूप जास्त वाढलेत आता, म्हणजे हा चार्जिंग बढ़ रहा है त्या कॅटेगरीच्या वेळेस बरोबर.
चार्जिंग बढ़ रहा है, चार्जिंग बढ़ रहा है.
असे बाकी सगळे पावसाचे clouds clouds clouds, ninety percent chance आहे पाऊस यायचे, नाईन्टी पर्सेंट. I wish की नाही आला पाहिजे, कारण खूप मेहनत केली इथपर्यंत येण्यासाठी, खूप जास्त मेहनत केली. Hope for the best. पूर्ण इव्हेंट खराब झाला यार, पूर्ण इव्हेंट बेकार. पाऊस पडतोय खूप जास्त, टेंट पडले सगळे गाड्यांवरती, आपल्या लोरावरती टेंट पडला, काच डॅमेज झाली तिची. पळून पळून हालत खराब झाली. पण ह्या पण गाडीवर टेंट होता, पण चार लोकांनी पकडून ठेवला होता, त्यामुळे वाचली गाडी. आता काच वाच काय नाही तर फुटली असते. नशीब एक नंबरचा. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे, सगळं फिनिश आहे यार, सगळं खतम फिनिश, कारोबार संपलाय. आपला टेम्पो तिकडे आहे, इथून बाईक घेऊन जायची आहे. ह्या सगळ्यातून क्रॉस करत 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 तिकडे गाडीचं हँडल वळत नाहीये, काही नाही. तिकडे नेऊन गाडीवर टेम्पोवर चढवायची आणि त्यानंतर मग आपण इथून निघणार.
Two thousand years later.
तर मंडळी, हा तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आपली रेस पूर्ण पाण्याखाली वाहून गेली होती आणि आता जवळजवळ आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, जवळजवळ तीन चार महिन्याचा वेळ गेला. मी एडिटिंग ब्लॉग्स कुठे करत नव्हतो कारण माझा मूड खूप जास्त ऑफ होता. Because डिसेंबरमध्ये मी एक अशी बाईक मागवली होती झी एट हंड्रेड, जी पूर्ण वर्ल्ड किंवा पूर्ण इंडियामध्ये बनली नसेल एवढ्या लेवलला मॉडिफाय, ट्यून, लाईट वेट सर्व काही करून डिसेंबरला फायनल रनमध्ये जेव्हा मी माझ्या प्रॅक्टिस रनमध्ये जो हवा असणारा मला टाईम आहे त्याच्या एवढ्या क्लोज गेलो आणि फायनल रनमध्ये आपला गिअरबॉक्स लॉक झाला, आपला गिअर शिफ्ट नाही झाला. कसं तरी मन मोठं करून, मनाची तयारी करून आपण ती बाईक विकली की येस, जर आपलं हे कॉम्पिटिशन जिंकायचं आहे किंवा करायचं आहे, पुढे नवीन काही शिकायचं आहे तर ही बाईक देऊन आपल्याला एक नवीन मोठी बाईक घ्यावी लागणार आहे, जेणेकरून आपण स्वतःवरती पण काम करू शकतो आणि ज्या कॅटेगरीमध्ये ज्या कामासाठी आपण बाईक विकत घेतो ना ते काम ती बाईक करणार आहे. अशा हिशोबाने माझा ऑस्की विकून मी बंबल बी घेतली. एका महिन्याच्या आतमध्ये मी अठराशे किलोमीटर ती बाईक चालवली, जेणेकरून मला फर्स्ट सर्व्हिस करून नवीन कोरी बाईक ड्रॅग रेसवरती उतरवता येईल. आणि प्रॅक्टिस रनमध्ये एवढा अपोजिट विंड ब्लास्ट असताना देखील माझी बाईक फोडून लोअर नव्हती, कारण त्याच्या हँडलमध्ये थोडा इश्यू होता, जेणे गाडी थोडा टॉप स्पीडवरती वबल करायची वन एटी वन सेवन्टीच्या आसपास, त्यामुळे मी पुढून लोअरिंग नव्हतं केलं. तरी पण प्रॅक्टिस रनमध्ये एवढ्या अपोजिट विंडमध्ये पण खूप चांगला टाईम बाईकने मारला आणि खूप चांगला कॉन्फिडन्स मला दिला होता की येस, आत्तापर्यंत मी इथे ते चुकत आलो आणि आता ही चूक मला ह्या दोन रन तर दोन रननंतर एफ वनच्या कॅटेगरीमध्ये नाही करायची आहे. बट नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. खतरनाक असा पाऊस, पूर्ण drag धुवून काढला, पाण्याखाली पूर्ण drag गेला, रेस कॅन्सल झाली. धडपडत पावसात भिजत सर्व काही करत गाडी टेम्पोमध्ये टाकून आपण आलो मुंबईला. जवळजवळ मुंबईला आल्यानंतर पण सात दिवस मी गाडीकडे गेलो सुद्धा नाही, कारण माझा एवढा जास्त मूड ऑफ होता. जेव्हा तुम्ही खूप सारं खूप स्वतःची एनर्जी, पैसा, सर्व काही सर्व काही तुम्ही पणाला लावता आणि ती गोष्ट जेव्हा होत नाही ना, तेव्हा होणारा जो मूड ऑफ आहे ना तो नेक्स्ट लेवल असतो. बट एक ठीक आहे की मी शिकवण आणि माझं जर कोणी शिक्षक असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. येस, मी यांच्या शिकवणीवर चालतो. माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी मी करतो त्या फक्त मी याच्यासाठी करतो की मी प्रत्येक वेळेस एक पाऊल पुढे जाईन किंवा नवीन गोष्टी त्यातून शिकेन आणि महाराजांचा आधार आणि शिकवण घेऊन परत मी पुन्हा या गोष्टीवरती पॉझिटिव्ह झालो आणि मग आपण गेलो बँगलोरला. येस, आपण बँगलोरची पण एक रेस खेळलोय, त्याचा पण ब्लॉग याच्यानंतर येईलच. But Ambey Valley drag race दोन हजार पंचवीसची ही एक छोटीशी स्टोरी होती.
एवढा एवढा आटापिटा करून सुद्धा कॉम्पिटिशन नाही खेळता आलं, बट जस्ट अ जर्नी. तुम्ही याचे फक्त पार्ट आहात. तुम्हाला जर्नीमध्ये पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन जावं चालावं लागणार आहे. हीच गोष्ट मी आत्तापर्यंत शिकलो आहे. होपफुली याच्या पुढच्या राईड्स किंवा याच्या पुढच्या कॉम्पिटिशन चांगल्या प्रकारे जातील आपले. आणि बस एवढंच या व्लॉगसाठी. जर तुम्हाला व्लॉग इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि आवडला असेल तर डेफिनेटली एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अं, भेटू आपण लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या and keep dreaming, keep riding. Bye.
But I die just to love you one more time.